वटपौर्णिमेनिमित्त भावसार समाजाची कुलदेवता श्री हिंगुलांबिका देवी मंदिरात आंब्याची सजावट करण्यात आली होती.
सोलापूर शहराच्या पूर्व भागातील भावसार समाजाची कुलदेवता भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट होणाऱ्या श्री हिंगुलांबिका देवी मातेच्या मंदिरात देवी मातेच्या चरणी भक्तांनी अर्पण केलेल्या आंब्यांची सजावट करण्यात आली. मंगळवारी वटसावित्री पौर्णिमा या पवित्र दिनानिमित्त पहाटे 5:30 वाजता जगदंबा आईसाहेब उठा असा आवाज देण्यात आला. सकाळी 6 वाजता महाभिषेक करून वस्त्र परिधान करून पुष्पहार सुवर्ण अलंकार महापूजा करून भाविकांसाठी दरवाजा उघडण्यात आला. सकाळी 8 वाजता आंब्याची सजावट करून श्री हिंगुलांबिका देवी मातेची महाआरती करून उपस्थित भाविकांना प्रसाद देण्यात आला. रात्री 8 वाजता प्रथेप्रमाणे चांदीची उत्सवमूर्ती ठेवून वाजत गाजत मंदिराभोवती छबिना काढण्यात आला. दरम्यान यजमानांच्या हस्ते विधिवत धार्मिक आरती करण्यात आली. दिवसभरात वटपौर्णिमेच्या निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिरात वटवृक्ष ठेवण्यात आला होता, जेणेकरून माता भगिनींना सुहासिनींना ही परंपरा पूर्ण करता यावी. या धार्मिक विधीसाठी सर्व ट्रस्टी, समाजातील विविध क्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी, समाजबांधव भगिनी उपस्थित होत्या.
आज वटपौर्णिमा निमित्त देवीला सकाळी पहाटे काकड आरती म्हणून देवीला उठवण्यात आलं आणि आळवणी करण्यात आली. त्यानंतर देवीला महाअभिषेक मंत्रोच्चारांनी तिच्या स्तुतिमंत्रांनी महाअभिषेक करण्यात आलं आणि त्यानंतर पंचामृत अभिषेक असं सर्व अभिषेक करून देवीला महालंकाराने सजवण्यात आलं. त्यानंतर महाआरती झाली सकाळी 8:30 वाजता आणि आत्ता दुपारपर्यंत देवीची महापूजा 11:30 वाजता होऊन देवीला आज आंब्यांची आरास देण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण फळांची तिला पूजन केलेलं आहे. फळांचं पूजन म्हणजे ऋतुफळांचं तिला अर्पण म्हणून आपण ही पूजा करत असतो. ते दरवर्षी आपली पूजा ही चालत असते. ऋतुफळांचं ज्या वेळेला आम्ही नैवेद्य दाखवतो किंवा आरास करतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी देवीच्या या वाहिलेल्या सर्व फळांचं सर्व भक्तांना आम्ही प्रसाद म्हणून वाटप करतो.